जिजाऊ रथयात्रेचा वेरूळ मधून उत्साहात शुभारंभ. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या जयंती दिनी मराठा जोडो अभियानांतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर 18 मार्च 2025 ते 1 मे 2025 दरम्यान फिरणाऱ्या मराठा सेवा संघ संचलित जिजाऊ रथयात्रेचा शुभारंभ भोसले गढी, वेरूळ, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मराठा सेवा संघाचे संस्थापक युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर यांच्या हस्ते रथयात्रेला झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. यावेळी मराठा सेवा संघाचे व इतर पुरोगामी समविचारी संघटनाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे दैन्य काही जिजा माऊली गे तुला वंदनाही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास, तशी प्रेरिका गे शहाजी सतुही. माऊली गे तुला वंदनाही. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही. जिजा माऊली गे तुला वंदनाही. भयातून मुक्ती मिळाली जनाना, गुलामी कुणाला कुणाचीच नाही.
किशोर चव्हाण सदस्य आहे स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले स्मारक सल्लागार समिती महाराष्ट्र शासनाचा आणि स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले जयंती महोत्सव समितीचा संस्थापक अध्यक्ष. आज आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूळ घराणं वेरूळ येथे आहोत. आत्ताच आपण मराठा जोडो अभियानची सुरुवात स्वराज्य संकल्प शहाजीराजे भोसले स्मारकाहून केलेली आहे. याचं महत्त्व असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ घराणं आपलं वेरूळच आहे. आमचा मराठवाडा काय महाराष्ट्र पण विसरला होता, पण ही गोष्ट ज्यावेळेस लक्षात आली की स्वराज्य संकल्पक शहाजीराजेंचा जन्म आपल्या इथलचाच आहे आणि विशेष करून कोणतंही भारतातलं मोठं काम करायची सुरुवात असेल तर ती आपल्या ह्या स्मारकाहून होते. त्याचं उदाहरण आज मराठा सेवा संघाचं 45 दिवसाचं मराठा जोडो अभियान आहे, त्याची सुरुवात आज खेडेकर साहेबांच्या हस्ते हे मराठा जोडो अभियानची सुरुवात झालेली आहे. याचं महत्त्व, ह्या गडीचं महत्त्व एवढं आहे, स्वराज्य संकल्पक शहाजीराजांचा जन्म इथं झालेला आहे, शरीफजी राजे यांचा जन्म इथं झालेला आहे. मोठे संभाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे बंधू यांचाही जन्म इथं झालेला आहे. असं हे ऐतिहासिक हे आपलं घराणं आहे. आणि विशेष म्हणजे स्मारकाच्या पाठीमागच राज्य पुरातत्व विभागाने 2004 आणि 2005ला उत्खनन केलं आहे. 22 रूम आपल्याला सापडलेले आहे, 22 रूमचे पाय आपल्याला सापडलेले आहे. तर आत्ता तिथं संरक्षण आणि संवर्धनाचं राज्य पुरातत्व विभागाचं काम चालू आहे, 13.5 कोटीचं काम चालू आहे. आणि आम्ही सर्व मराठा सेवा संघ, छावा संघटना आणि सगळ्यांनी 192 एकर जागा शोधलेली आहे. ती 92 एकर जागा, 192 एकर ही शिवाजी महाराजांच्या मूळ मालकीचीच आहे. त्याच्यातलं एक उदाहरण देतो, 133 एकरचा जो तलाव आहे मालोजी राजे आणि विठोजी राजेने बांधलेला आहे, तो आपण स्मारकात समावेश करणार आहे. त्याच्या बाजूला 50 एकर जागा आहे, बागबगीचा ते करणार आहे. 6 एकरची जागा आहे, 3 एकरचं आरोग्य असे 192 एकरचं आहे. आणि नवीन एक माहिती देतोय, जे वेरूळ समोर जे घृष्णेश्वर मंदिर आहे त्यांच्या पूर्वजांच्या समाध्या आहे, तेथे पूर्वजांच्या समाध्या ह्या केंद्रीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात आहे. पण एक पुजारीने बाबांनी ती जागा स्वतःच्या नावावर करून घेतली, त्यांच्या नावावर केली आणि कोर्ट मॅटर केल्यामुळं केंद्रीय पुरातत्व विभागाला ती जागेचा विकास करता येत नाही. ही अत्यंत दुःखाची बाब आहे. आज स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले जयंती दिनी आम्ही सर्व मराठा सेवा संघ, मराठा महासंघ, छावा संघटना, इतर बहुजन संघटनांनी संकल्प केलेला.